viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे भेंडीची भाजी करणार आहे, लसुनी भेंडी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवली, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यात मोहरी टाकायची, जिरं दोन्ही छानपैकी तडतडलं की त्यातच जराशी हिंग टाकूया. आणि लसूण आहे, याला आपण चाकूने बारीक काप करून घेतलेले आहे उभे, तो सुद्धा भाजून घेऊया. लई भाजायचं नाही का की आपण भेंडीसोबतच लसूण भाजून घेणार आहोत. तर आपण भेंडी धुवून स्वच्छ पुसून आणि त्याचे चार भाग करून घेतलेले आहेत. तर आपण तेलात पहिले भेंडी परतून घेऊया. व्यवस्थित अशी भेंडी तेलात भाजून घ्यायची. तर व्यवस्थित असं दहा ते पंधरा मिनटं आपण भेंडी भाजून घेतली. जरासं पाच मिनटं एवढं, तर पाच मिनटं झालेत. परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. तर त्यात सर्व सुके मसाले टाकूया आपण. एक चमचा धना पावडर, एक चमचा कसुरी लाल मिरची पावडर आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला आणि मीठ जरा कमी वापरायचं कारण की मसाल्यात पण मीठच असते, भेंडी मग खारट होते. आणि व्यवस्थित असं मसाला सर्व भेंडीला लागेल असं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आपण पाण्याचा वापर तर करणार करणार नाही आहे, वाफेवरच भेंडी शिजवणार आहे आणि लई वेळ लागत नाही. तरी आपण पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. पाच मिनटं झाले की परत एकदा व्यवस्थित असं आपण परतून घेऊया, म्हणजे खाली चिटकणार नाही ती. आधीमध्ये असं एक दोनदा व्यवस्थित असं परतून घ्यायचं.
तर भेंडी शिजत आले, त्यातच एक चमचा जेवढा शेंगदाण्याचा कूट आहे तो सुद्धा टाकूया. जर तुमच्याकडे ते बेसन पीठ किंवा डाळ्या असतात ती जरासं मिक्सरमध्ये बारीक करून ती सुद्धा टाकू शकता. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आपण भेंडी शिजली का बघून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छानपैकी भेंडी शिजली. तरी पाच मिनटं अजून आपण तर पाच मिनटं झालं, परत एकदा व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. तर रेडी झाली आपली भेंडीची भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.